आजा बेटा, आराम से.
तेरा बॅग दे पहिला. हॅलो, तेरा बॅग निकाल.
पहले बैग निकालो.
पकड़ के रखना भैया, बंद नहीं होगा एकदम. हाँ.
नहीं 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 नहीं, अभी बंद होगा. एक मिनट, एक मिनट.
आप नहीं बंद होता.
नहीं, नहीं, रुको, रुको.
जी सर.
आराम से.
हे हे लो.
एक मिनिट, एक मिनिट.
थांब थांब थांब.
हे थोडं इकडे हे. ते नाही, ते आहे.
थांबा थांबा, तुम्ही इकडे फक्त इकडे थांबा. तुम्ही सोडा, तुम्ही हो इकडे. मला सांगा, असं उलट हे इकडे.
क्रॉस आ जा, क्रॉस.
हा, नीचे नीचे.
भैया.
उलटा हो जा.
ऐसा ऐसा हो जा. हाँ.
भैया, नीचे ध्यान रखना, कोई अंदर नहीं जाए.
नहीं नहीं नहीं.
नहीं नहीं, उधर देखना, नीचे खुला है.
बस, आराम से क्रॉस आ जा थोड़ा.
Cross, cross.
Very good, चलो.
Cross cross cross.
शाबाश.
वो अगर लोगों की जान की किंमत नाही आहे, लोकांच्या जीवाची किंमत नसेल तर त्या बिल्डरला धडा शिकवा. मी तुमच्यासोबत आहे. जय महाराष्ट्र.
आज आता ही घटना घडल्यानंतर मयुरेश भाऊ इकडे आले. ते जो मुलगा फसला होता त्यांनासुद्धा ते भेटलेले आहेत. नंतर त्यांची आईसुद्धा इकडे आहे, त्यांनासुद्धा आणि एक बाई जी मागे फसली होती त्यांनासुद्धा त्यांचे ते भेटलेले आहेत.
मेरा नाम क्रिश अनिल रावल है. मैं ब्रुकलिन पार्क में रहता हूँ, आई विंग में है. मेरा स्कूल नेशनल इंग्लिश स्कूल है. तो मैं 12:30 तो मैं lift के अंदर गया तो सेकंड और थर्ड फ्लोर के बीच में lift रुक गया और फिर घंटी बजा, वो घंटी भी नहीं बज रहा है, लाइट भी नहीं आ रहा है. फिर मैं अंकल को बोला तो दिनेश दिनेश अंकल आए. फिर ये दरवाज़ा तोड़ रहे थे, दरवाज़ा भी नहीं टूट रहा था. फिर आधा घंटा हुआ, उसके बाद दरवाज़ा टूटा, फिर मैं बाहर आया. मतलब डर तो थोड़ा थोड़ा लग रहा था और आधे घंटे से मैं अंदर ही था और lift भी नहीं खुल रहा था, पूरा पैक हो गया था. सब दिनेश अंकल और वगैरह सब जेंट्स वगैरह मिलके वो दरवाज़ा वगैरह तोड़ दिया और फिर मेरे को बाहर निकाला.
मी दिनेश जाधव, ब्रुकलिन पार्क आयविंगमध्ये राहतो. मी माझ्या मुलांना शाळेतून घेऊन आलो होतो, तर तेवढ्यात lift बंद झाले. lift बंद झाल्यानंतर लिफ्टमध्ये 11 मजल्यावरती जे माझे रहिवासी राहतात त्यांचा मुलगा अडकलेला. तर त्यांनी रिंग लिफ्टच्या बटनचे रिंग वाजवत तरी पण वाजत नव्हती. नंतर मग त्यांनी आवाज दिला. आवाज दिल्यानंतर आम्ही सगळेजण धावून गेलो रहिवासीमधले आमचे आणि आम्ही दरवाजा तोडून अक्षरशः मुलाला बाहेर काढलेला आहे. तर त्याचा एक लाईव्ह व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता, तो व्हिडिओ तुम्ही त्याप्रमाणे. आणि खूप त्रास झालेला आहे. लिफ्टवाल्याला पण सांगितलेलं आहे, लिफ्टवाल्याने पण अजूनपर्यंत काय काम केलेलं नाही आहे. लिफ्टच्या प्रत्येक ठिकाणी लिफ्टचा प्रॉब्लेम झालेला आहे. जी विंगमध्ये पण अडकले लास्ट टायमाला, तिथेही प्रॉब्लेम झालेला आहे. त्यांना पण, ती लेडीज होती, त्यांना पण त्या पद्धतीनेच काढण्यात आलं आहे. हा मुलगा फोर्थ या फिफ्थ स्टँडर्डला शिकतो आहे. हा मुलगा अर्धा तास झाला आतमध्ये होता आणि अर्ध्या तासाच्या नंतर त्याला आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला बाहेर काढलेलं आहे. लिफ्टचा दरवाजा तोडून त्याला आम्ही बाहेर काढलेला आहे. अजून आमची सोसायटी झालेली नाही आहे. ही बिल्डरची जबाबदारी आहे. हे सगळं बिल्डर बघतं.
बिल्डर लक्ष देत नाही. आम्ही बरेच त्यांच्याकडे जाऊन आलो वगैरे, तो बिल्डर लक्ष देत नाही सांगा.
मी ब्रुकलिन पार्कमध्ये राहतो आणि आता गेले 4 महिन्यापासून आमच्या इकडे बरेचसे प्रॉब्लेम बिल्डरमुळे चाललेले आहेत. आणि आजची ताजी घटना म्हणजे आज एक लहान मुलगा, मला वाटतं सातवी आठवीतला, तो लिफ्टमध्ये अडकला.
आणि लिफ्टमध्ये अडकल्यानंतर ती lift दुसऱ्या आणि तिसऱ्या माळ्यावर येऊन फसली होती आणि तो DG set चालू झाल्यामुळे ती lift परत खाली आली नाही आणि यामुळे तो जवळजवळ 40 मिनटं मुलगा आतमध्ये अडकला होता. तर जसा त्यांनी आवाज द्यायला सुरुवात केली तशी माणसं जमा झाली आणि आम्ही दिनेश भाऊ आम्ही मिळून आणि त्या विंगमधले 4-5 जणांनी मिळून अक्षरशः आम्ही तो दरवाजा तोडून काढलेला आहे एका बाजूनी. त्याचे जे 2 डोर होते, एका डोरला लॉक होता तर दुसरा दरवाजा आम्ही निखळून तोडून काढलेला आहे आणि तेव्हा तो मुलगा आता बाहेर निघालेला आहे. आणि ही आजची घटना ताजी असताना याच्यापूर्वीसुद्धा 6 जूनला इथले आमचे अमित म्हणून आहेत रहिवासी, ते सुद्धा फसले होते आणि ते तर अक्षरशः बेशुद्ध पडले होते लिफ्टमध्ये. आणि ही ती घटना रात्री 12ची होती. या संदर्भात आम्ही 2 वेळा पोलीस स्टेशनला गेलेलो आहोत. पोलिसांनी बिल्डरच्या माणसांना बोलवलंसुद्धा होतं, पण ते सिव्हिल मॅटर असल्यामुळे त्यांचं म्हणणं हे बिल्डर आणि तुमचा प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न तुमच्यामध्ये तुम्ही सॉल्व्ह करा असं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि 2 आत्तापर्यंत तक्रारी पोलिसांना गेलेल्या आहेत आमच्याकडून. एका तक्रारीवरती जवळजवळ 200 लोकांची सही आहे, कारण का एक स्त्री पण इथे बसलेल्या आहेत, त्या पण फसल्या होत्या, त्या तर 1 तास फसल्या होत्या. आज बघा, आज 12 तारीख. ॲक्च्युली आमच्या इकडे ज्या जॉन्सन कंपनीच्या lift आहेत, कुठल्याही लिफ्टला ज्यावेळी लाईट जाते त्यावेळी ARD system असते, ऑटोमॅटिक रेस्क्यू डिव्हाइस म्हणून. ज्यावेळी लाईट जाते त्यावेळी ती lift एका जवळच्या फ्लोअरवरती येऊन त्याचा दरवाजा ओपन होतो. पण आमच्या इथे जॉन्सनवाल्यांनी ती ARD system बसवलेली नाही. काही विंग्सला बसवलेली आहे, काही विंग्सला बसवलेली नाही. त्याचं कारण त्यांनी असं दिलं होतं की बिल्डर आम्हाला पेमेंट देत नाही आणि हे खरं आहे. आमचा बिल्डर ना लिफ्टवाल्याला पेमेंट देतो आहे, ना पाणीवाल्याला पेमेंट देतो आहे, ना इकडच्या सेक्युरिटीवाल्यांना पेमेंट देतो आहे. सगळ्यांचे करोडोचे पैसे थकलेले आहेत आणि यांनी लाखोने फ्लॅट्स विकूनसुद्धा बिल्डर इथे लोकांचे म्हणजे अक्षरशः आमची मरणाची वाट बघतोय बिल्डर. इथे आता ही चौथी घटना घडलेली आहे. जनरेटर, डिझेल कधीच अवेलेबल नसतं, म्हणजे लाईट गेल्यानंतर हे लोक रिक्षा आणतात आणि डिझेल आणायला जातात. आणि एकदा दोनदा तर आम्ही रहिवाशांनी जाऊन डिझेल आणलेलं आहे. आणि आज तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज डिझेलचं पण शॉर्ट सर्किट झालेलं आहे, डिझेल जनरेटरसुद्धा बंद पडलेलं आहे. तर आता मला सांगा, लहान लहान मुलं आहेत, जी म्हातारी कोतारी आहेत, त्यांनी 12व्या माळ्यापर्यंत जायचं कसं? याच्यावरती बिल्डर एकदम म्हणजे निर्लज्जासारखा शांत बसलेला आहे. त्याच्या मनात दया माया ही गोष्ट नाही आहे. आज आता ही घटना घडल्यानंतर मयुरेश भाऊ इकडे आले, ते जो मुलगा फसला होता त्यांनासुद्धा ते भेटलेले आहेत. नंतर त्यांची आईसुद्धा इकडे आहे, त्यांनासुद्धा, आणि एक बाई जी मागे फसली होती त्यांनासुद्धा त्यांचे ते भेटलेले आहेत. आणि तेव्हा कुठे आता ही बातमी सगळ्यांना कळेल आणि ही बातमी बिल्डरपर्यंत पण जावावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
पोचलीच पाहिजे.